तर खरं की चांगलं वाटतं की आपण आयुष्यातले सत्तावीस अठ्ठावीस वर्ष, लग्नाला बावीस वर्ष तेवीस वर्ष झाले असतील आमचे, तर माझ्या लक्षात आहे की आम्ही दोघांनी एक सुद्धा पिक्चर बघितलं नसेल आजपर्यंत तेवीस वर्षामध्ये. पुरं आयुष्य समाजकार्य, संघाचं काम, माननीय देवेंद्रच्या नेतृत्वात त्यांनी जी जबाबदारी आतापर्यंत मला दिली, ते सगळे काम करत करताच आम्ही सत्तावीस अठ्ठावीस वर्ष या सगळ्या विषयात गेले. पण समाजासाठी कुठं तर आपलं देणं लागते. सगळे जर आपलं व्यवसाय, माझे मुलं, माझं बिझनेस, माझं घर हे जर बघत गेलं तर या समाजासाठी कोण काम करेल? या जाहीर करून संघाचा स्वयंसेवक असल्यामुळं सामाजिक क्षेत्रात काम करायची छोट्यापणापासून आवड होती. प्रकाश भाऊ शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असल्यापासून आम्ही बघत होतो समाजासाठी ते कशा धडपडीनं काम करायचे, ते संस्कार घेऊन काम करत करत आजपर्यंत इतके कामं न सांगण्यासारखे भरपूर.
समाजात वावरत असते वेळेस प्रत्येकाला हे दिसते, पद दिसतात, परंतु त्याच्या मागचं काही माहित नसते. हल्ली अं, एकच बाजू दिसते, परंतु संघर्षातून आलेली सगळी मंडळी आहे. असं आपोआप काहीच भेटत नसते आणि आपल्याकडे कष्ट करायची कोणाची म्हणजे राहिलीच नाही. सगळं असं रेडीमेडच भेटावं वाटते, परंतु तसं नसते. केल्याशिवाय प्रत्येकाला करणंच भाग आहे. कष्ट केल्यावर शंभर टक्के एक दिवस एक दिवस फळ मिळालंच आहे. आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख स्वर्गीय कैलासवासी कोडके साहेबांचे बंधू संजयजी कोडके साहेब सुद्धा, त्यांचं सुद्धा दोन एकच मिनिट ऐकलं की पस्तीस वर्ष तीस वर्षात मी अं, एक एक पिक्चरला सोबत घेऊन नाही घरच्या मंडळीला घेऊन मी एकच एक कुठला पिक्चर होता इथं तिकडे चाणोला एक थिएटर आहे. माझे तीस म्हणजे त्र्याण्णवला लग्न झालं तेव्हापासून एकदाच सोबत गेलो होतो. मी पिक्चर बघितला सोबत जाऊन माझ्या लाईफ मध्ये एक बघितला, तुमच्यापेक्षा तुमचा रेकॉर्ड मी मोडलेला आहे. परंतु खरंच ह्या काहीच मिळत नाही. मी मला आठवत नाही की तिरुपतीला कधी गेलो होते मी, मला खरंच आठवत नाही. मी शेगावला सुद्धा मला एवढं जवळ असं म्हणजे बाकी तर कुठलीच देवस्थान मी बघितलंच नाही. फक्त मुंबईला जाणं, इथं नांदेडला collector office, S P office, म्हणजे खरंच लोक पिंगला टवळ्या करतात लोकप्रतिनिधीच्या किंवा मग कुठले संघर्ष याच्या मागचा खूप.
त्याच्या घराला गेल्या चाळीस वर्षापासून ओळखतो. वडील अत्यंत हालाकीची परिस्थिती होती. तीन चार भावांचं कुटुंब, छोट्या दोन तीन रूम मध्ये चार भाऊ सगळेजण राहायचे.
आणि अशा परिस्थितीमध्ये कुटुंबाचा गाडा ओढत असताना एक भाऊ त्यांचे माझ्याबरोबर नगरसेवक होते, एक भाऊ जिल्हाप्रमुख माझ्याबरोबर होते. संघ भाजपमध्ये, विश्व हिंदू परिषदेमध्ये अनेक संघटनांमध्ये काम करत होता. आपण नेहमी परिस्थितीच्या विरोधामध्ये कुठं असतो, ओरडत असतो, काय करणार, माझी परिस्थिती नाही किंवा मला कोणी पाठीराखा नाही. परंतु शून्यातून अशी माणसं मोठी होतात. आज संघटन होते, त्याच्या पाठीमागे अनेक मंत्री, आमदार, खासदार, काय माजी मुख्यमंत्री सुद्धा त्यांच्या पाठीमागे दिसतात. तर तेव्हा हे जे यश असतं ते काय कोणी मोठ्या घरात जन्माला आलं पण यश मिळतं असं नाही. सर्वसामान्य घरामध्ये जन्माला आलेली माणसं सुद्धा मोठी होऊ शकतात, असं उदाहरण आमच्या या संजू भाऊ कोडगेंचं आहे. आमच्या बोपचे साहेबांनी उल्लेख केला, तारीफ केली आमच्या वहिनी समोर, त्याची तर्क सांगितली की किती बाहेर राहावं लागतं त्यांना आणि त्याच्यामुळं कुटुंबाला वेळ देऊ शकत नाही. ही जी अवस्था आहे ती सर्वच राजकीय लोकांची अवस्था आहे. बालाजीराव असतील किंवा बाबूरावजी असतील, मला वाटतं आज या दोन्ही परिवारांना पिक्चरचे तिकीट करून आपण खासदार आता दसावरा चांगला मराठी पिक्चर आलेला आहे, तर यांना पिक्चरला पण पाठवूया या निमित्तानं. आज रात्रीचा दुसरा केला.